फ्रेंड्स, Sunandas kitchen चॅनेलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या चॅनेलवर पुरणाचे मोदक करून दाखवणार आहेत. येत्या दोन दिवसामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, त्यानिमित्त आपण आज पुरणाचे मोदक करून दाखवत आहोत. तर आपल्याला सर्वात प्रथम डाळ घ्यायची आहे पुरण तयार करण्यासाठी. एक वाटी डाळ घेतलेली आहे मी इथे, ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मी आता दोन पाण्यामध्ये व्यवस्थित अशी छान धुवून घेतलेली आहे. तर अर्धा तास तिला भिजत ठेवायची. आता इथे कुकरमध्ये लावून घेऊया. कुकरला लावून घ्यायची आहे. चार वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची कलर येण्यासाठी पुरणाला, आणि झाकण लावून आपल्याला याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आता इथे शिट्ट्या झालेल्या आहेत. छान अशी डाळ शिजलेली आहे बघा. तर आपल्याला आता येळवणी काढून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये निथारून घ्यायची आहे आणि खाली येळवणी असं डब्यामध्ये काढून घेतलं आहे आमटी करण्यासाठी. तर आता आपल्याला परतून घ्यायचं आहे गूळ घालून. मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता गूळ घालून घेऊया. एक वाटी गूळ घालायचा आहे. आता याला परता द्यायचा आहे. चांगलं असं परतून घ्यायचं आहे. गूळ मिक्स झाला पाहिजे. स्टार्टिंगला गॅस मोठा ठेवायचा. इथे मी सुंठ पावडर घेतलेली आहे. एक पाच ते सात मिनिट आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. असा गूळ मेल्ट झाला पाहिजे, एकसंध झालं पाहिजे आपलं पुरण, म्हणजे डाळ अशी राहिलीच नाही पाहिजे. झालं आहे आपलं पुरण परतून. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला असं चाळणीवरती बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे ग्लास घेतला आहे.
व्यवस्थित असं वाटलं जातं पुरण ग्लासने. झालं आहे आपलं पुरण, मस्त असं पुरण झालेलं आहे. तर आता इथे आपल्याला मोदक करण्यासाठी म्हणजे पारी करण्यासाठी मोदकाची पीठ मळून घेणार आहोत. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी मोहन तयार करून घेतलेलं मोहन यावर टाकून दिलेलं आहे. मिक्स करून घेऊन मग आपल्याला थोडंसं असं मीठ टाकायचं चवीनुसार. मिक्स झाल्यानंतर मोहन मिक्स झाल्यानंतर मग आपण मळून घ्यायचं पीठ. थोडं थोडंच पाणी घालून घ्यायचं. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मळून घ्यायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनिट आपण भिजत ठेवणार आहोत पीठ, म्हणजे कणिक, मळलेली कणिक. झालं आहे हे व्यवस्थित असं. याला आपण तेल लावून घेऊया. आपण करायला घेऊया आता मोदक. मी आधी अगोदर छोटे छोटे गोळे करत आहे, नंतर लाटून घ्यायचं आहे. एक पाच सहा लाट्या लाटून घेतल्यानंतर मग आपण मोदक करूया. हे असं व्यवस्थित असं डिझाईन करून घ्यायची त्यावरच आणि मग पुरण भरून घ्यायचं. जेवढं बसेल तेवढं घालायचं आणि मग हळूहळू बंद करायचं, मोदक बंद करायचं. जास्त दाबायचं पण नाही, नाहीतर मग ती डिझाईन राहत नाही. अशा पद्धतीने मी मोदक करून घेत आहे.
आता गौरी गणपती पण येत आहेत ना, लाट्या लाटून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. पहा अशी मस्त डिझाईन तयार केलेली आहे. तर आता आमच्याकडे तर सात दिवस गणपती असतो, त्यामुळे मी तीन ते चार प्रकारचे तरी मी मोदक आपल्या चॅनलवर करून दाखवणार आहेत. आज पहिल्यांदा म्हणजे पहिली रेसिपी मोदकाची दाखवलेली आहे, पुरणचे मोदक, पुरणाचे मोदक. गणपती बाप्पाला मोदक अतिशय आवडतात. गणपती बाप्पांना मोदक करायचे आणि मग मुलांना मग खूप आवडतात खायला, त्यांचं लक्षच असतं मोदकावर. सात दिवस तर मज्जाच मज्जा असते मोदक खा आणि लाडू खाण्याची. प्रसादासाठी आपण वेगवेगळ्या अशा रेसिपी घेऊन येणार आहोत गणपती बाप्पाच्या. हे बघा, असे मी मोदक तयार करत आहे. सुंदर अशी डिझाईन करायची, म्हणजे अशा कडा करायच्या, कडा पाडायच्या हातावरती आणि मग पुरण भरून घ्यायचं. साचा पण भेटतो मोदकाचा, पण मी हातावरच असे बनवलेले आहे डिझाईन करून. मस्त असं तोंड बंद करून बारीक बंद करायचा मोदक. थोडं थोडं असं भरून घ्यायचं. झाले आपले मोदक भरून, मोदक तयार, म्हणजे पुरण भरून घ्यायचे तयार झालेले आहेत. आता आपण तळून घेणार आहोत हे मोदक. कढई गरम करायला ठेवली होती गॅसवर, मोठाच गॅस ठेवायचा, नंतर मग मीडियम करायचा स्टार्टिंगला. असं हळूहळू झाऱ्याने हलवून घ्यायचं, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाहीत. असं व्यवस्थित असं झाऱ्याने एक साईडने हलवून घ्यायचं.
बघा कलर चेंज झालेला आहे, मस्त असा कलर आलेला आहे मोदकाला. तळून झालेले आहेत मोदक. तर मैत्रिणींनो, मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. Thank you.